नमस्कार, मी अशोक मिरगे आणि आपण ऐकत आहात mirgenchi vatratika aani kavita. आजचा विषय म्हणजे परवाच अत्यंत दुःखद जी घटना झालेली आहे, ज्याच्यातून अद्याप कुटुंब तर जाऊ द्या पण महाराष्ट्रसुद्धा सावरला नाही, ती वैष्णवी हगवणेची हत्या. होय, हत्याच होती ती. तर या हत्येबाबत महाराष्ट्राचा महिला आयोग अडचणीत येऊ लागला आहे. महिला आयोगावर कोर्ट तर काय करायचं ते करील, पण जनता ताशेरे ओढू लागली आहे. महिला आयोगाच्या अध्यक्षा वादात सापडलेल्या आहेत. त्याच्यावरचा माझं हे भाष्य आणि माझी कविता ऐकूया की सुंदरपणा हा योगायोग की आयोग, या शीर्षकाची माझी ही वात्रटिका सुंदरपणा हा योग की आयोग, ऐकूया. महिलांचा छळ आणि आत्महत्येतून कसला योगायोग आलाय. महिलांचा छळ आणि आत्महत्येतून कसला योगायोग आलाय. महिलांच्या तक्रारीकडे दुर्लक्ष झाल्याने वादात महिला योग आलाय. महिलांच्या तक्रारीकडे दुर्लक्ष झाल्याने वादात महिला आयोग आलाय. एखाद्या महिलेच्या सुंदरपणावर महत्त्वाचं पद देतात काय? लोक असं म्हणायलेत बाबा, सुंदरपणामुळं दिलंय म्हणून. मग असा सवाल आहे जनतेचा की एखाद्या महिलेच्या सुंदरपणावर महत्त्वाचं पद देतात काय आणि कर्तृत्व नसताना वेगळा फायदा नेमणूक करणारे घेतात काय? महिलांनीच महिलांचा छळ केला तर त्यांनी संरक्षण मागायचं कुणाला? महिलांनीच महिलांचा छळ केला तर त्यांनी संरक्षण मागायचं कुणाला? आणि स्वतःचं कुंकूच बेईमान झालं तर मनातलं दुःख सांगायचं कुणाला? घरात सुनेचं प्रेत पडलेलं असताना सासरा मटण खातोच कसा? जनतेचे सवाल आहेत. घरात सुनेचं प्रेत पडलेलं असताना सासरा मटण खातोच कसा? आणि पोलीस अधिकाऱ्याच्या फार्म हाऊसवर मुक्काम ठोकायला जातोच कसा? न्यायासाठी असलेल्या महिला आयोगात कुणाची मौजमजा होते काय? न्यायासाठी असलेल्या महिला आयोगात कुणाची मौजमजा होते काय? आणि चौकशीचे नुसते नाटक करून पुढे महिलांना सजा होते काय? जागरूक झालेले नागरिक तुम्हाला अनेक सवाल करत आहेत. जागरूक झालेले नागरिक तुम्हाला अनेक सवाल करत आहेत. महिला आयोग कार्यरत असतानाही निष्पाप महिलाच का मरत आहेत? असे सवाल जनतेचे आहेत. त्याचे उत्तर संबंधितांना द्यावे लागतील, नक्कीच द्यावे लागतील. धन्यवाद.